शोल्डर आणि आर्महोल ही समस्या प्रत्येकीलाच येत असते आहे. शोल्डर उतरू नये म्हणून काय गोष्टी करायला पाहिजे, मुंड्याचं माप कसं घ्यायला पाहिजे. नेकचं जर तुम्ही शोल्डर घेत असाल, पहिली स्टेप आहे आपली शोल्डरचं पूर्ण माप घ्यायचं आहे ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत. ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो, शोल्डर आणि आर्महोल ही समस्या प्रत्येकीलाच येत असते की कशा पद्धतीने शोल्डर घ्यायचं आहे, शोल्डर उतरू नये म्हणून काय गोष्टी करायला पाहिजे, मुंड्याचं माप कसं घ्यायला पाहिजे. कन्फ्युजन कन्फ्युजन, खूप सारे कन्फ्युजन. हे जे कन्फ्युजन आहे ना, हे मी आज तुमचं पूर्णपणे दूर करणार आहे, कारण की आपल्याला जो फॉर्म्युला हवा आहे शोल्डर आणि आर्महोलसाठी, हा आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. हा मेन आणि बेस्ट असा फॉर्म्युला असणार आहे मैत्रिणींनो. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी तुम्हाला सहज आणि सोप्या पद्धतीने समजणार आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती सिरीज चालू आहे बघा, एक 100 डे चॅलेंज पण आहे, रात्री 9 वाजता असतं, रोज रात्री 9 वाजता त्याचे व्हिडिओज येतात. आणि एक जे आहे दुपारी 2 वाजता आपले व्हिडिओज येतात, म्हणजे रोजच्या रोज आपले 2 व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात, दुपारी 2 वाजता आणि रात्री 9 वाजता. तर दुपारचे जे काही व्हिडिओज आहेत ना त्याच्यामध्ये मी पेपर पॅटर्न शिकवत असते, तर तुम्ही जर का अजून ते चेक केले नसतील तर नक्की चेक करायचं आहे, ठीक आहे. तर आजचा विषय आहे आपला शोल्डर आणि आर्महोलचं माप कसं घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीने शोल्डर आणि आर्महोल आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, इथे सगळ्यात अगोदर बोट नेकचं जर तुम्ही शोल्डर घेत असाल, पहिली स्टेप आहे आपली शोल्डरचं पूर्ण माप घ्यायचं आहे ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत, बरोबर. बघा, आपल्या हाताची इथे जिथे सुरुवात होते, इथे आपल्या हाताची सुरुवात होते, त्याच्या अलीकडचा पॉईंट, इथे हड्डी लागते प्रत्येकीची, बरोबर, इथे या आणि ह्या इथे दोन्ही बाजूला, ठीक आहे, ही हड्डी लागते ना, तर इथून ते इथपर्यंत आपल्याला पूर्ण मेजरमेंट घ्यायचं आहे शोल्डरचं. मग तुम्ही कोणतंही ब्लाऊज घ्या, तुम्ही बोट नेक घ्या, कॉलर घ्या किंवा नॉर्मल गळा घ्या, शोल्डरचं पूर्णपणे माप घेणं तुम्हाला गरजेचं आहे, ठीक आहे. समजा आता तुम्ही बोट नेक आणि कॉलर घेत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण शोल्डरचं माप घ्यायचं आहे, त्याच्यामधून हाफ घ्यायचे आहे, जे काही तुमचं शोल्डरचं माप येणार आहे, ठीक आहे. आता उदाहरणार्थ माझं शोल्डरचं माप येत आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर त्याचं गणितही करून दाखवेल. माझं शोल्डरचं माप येत आहे बघा इथून ते इथपर्यंत 14 इंच, ठीक आहे, 14 इंच माझं शोल्डरचं माप येत आहे, 14चे मी हाफ करणार आहे, ठीक आहे. त्याच्यामधून हाफ केल्यानंतर माझं उत्तर येत आहे 7 इंच, बरोबर. 7 इंचाचं शोल्डर मी पूर्णपणे घेणार आहे जर मी बोट नेक आणि कॉलरचं ब्लाऊज घेणार असेल तर, ठीक आहे. त्या उपर जर मला डीप नेकचं ब्लाऊज घ्यायचं असेल तर मग शोल्डर कसं घ्यायचं आहे, हेच शोल्डर घ्यायचं आहे 7 इंच, 14चे हाफ केले आणि 7 केले, बरोबर. 7मधून 1.5 इंच मायनस करायचं आहे जर मला छोटा गळा घ्यायचा असेल तर, माझं काय आणि तुमचं काय सेमच मेजरमेंट तुम्हाला घ्यायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मैत्रिणींनो, बॉडीवरून माप घेणं गरजेचं आहे. बॉडी स्ट्रक्चरनुसारच तुम्हाला मेजरमेंट घेण्याची आवश्यकता असते. ठीक आहे, तर 7 इंच शोल्डर आहे, त्याच्यामधून 1.5 इंच शोल्डर वजा करायचे आहे. जर मला छोटा गळा घ्यायचा आहे, छोटा गळा म्हणजे कोणता, 7, 7.5, 8 इंचापर्यंतचा. ठीक आहे, आणि जर मोठा गळा घ्यायचा असेल, मोठा म्हणजे कोणता, 10, 10.5, 11 असा ब्रॉड आणि पसरट असा गळा घ्यायचा असेल तर तुम्हाला 7 मधून 2 इंच वजा करायचे असते. ठीक आहे, तुमचं आणि माझं शोल्डर सेम येणार आहे असं काही नाहीये, तुमचं आणि माझ्या शोल्डरमध्ये फरक राहणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, इथे जी हड्डी लागते या हड्डीपासून या हड्डीपर्यंतचं मेजरमेंट तुम्हाला शोल्डरचं घ्यायचं आहे. आता हे तर झालं शोल्डरचं मेजरमेंट. आता आर्म होल कसा काढायचा आहे, म्हणजे मुंड्याचं सूत्र काय असणार आहे, मुंडा फॉर्म्युला. तर बघा, तुमची जी काही चेस्ट येत असेल, ठीक आहे, समजा चेस्ट कोणती मोजायची आहे, अपर चेस्ट नाही, जिथे आपल्या छातीचा उभार आहे तो भाग आपल्याला मोजायचा आहे. ठीक आहे, आता माझे जे इथे मेजरमेंट घ्यायला गेलं, बघा इथे जर मी मेजरमेंट घेतले, माझा जिथे छातीचा उभार आहे तिथे मी मेजरमेंट घेणार आहे, बरोबर, तर ते मेजरमेंट माझं येतं 34 इंच. ठीक आहे, फॉर्म्युला काय आहे तो मी स्क्रीनवरती देणार आहे तुम्हाला. 34 इंच माझं माप आलेलं आहे, बरोबर, 34 भागिले 6 करायचे आहे. जे काही उत्तर येणार आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला प्लस करायचे असतात. ठीक आहे, म्हणजे आता समजा 34 इंच माझं माप आलेलं आहे, 34 भागिले मी 6 करणार आहे, जे उत्तर येते त्याच्यामधून मी अर्धा इंच प्लस केलेले आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल माझं उत्तर, बरोबर. तुम्हाला पण तुमचं मेजरमेंट घ्यायचं आहे चेस्टचं, जे काही तुमचं छातीचं उभारचं जिथं माप येत आहे ना तेच घ्यायचं आहे. ते मेजरमेंट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 6 इंचाने भाग द्यायचा आहे, म्हणजे त्याचा 6वा भाग काढायचा आहे. ठीक आहे, आणि मग जे काही उत्तर येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करायचे असतात. ओके, पण जर तुम्ही बोटनेक आणि कॉलरचा जर गळा घेणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच प्लस करायचे असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, कारण की इथे बंद गळा होऊन जातो बोटनेक आणि कॉलर म्हटल्यानंतर, बंद गळा झाल्यामुळे इथला जो भाग आहे ना आपला खेचला जातो, हा खेचू नये म्हणून आपल्याला हा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचे असतात. आता शोल्डर आणि आर्महोलची समस्या कोणालाही येणार नाहीये. व्हिडिओ फक्त व्यवस्थित तुम्ही जर समजून घेतला की मी काय सांगत आहे तर तुम्हाला तुमचं स्वतःचे चार्ट सुद्धा काढता येणार आहे. ठीक आहे, आणि चार्ट काढल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा मैत्रिणींनो, तुम्हाला फक्त बॉडी स्ट्रक्चरनुसार काम करायचं आहे, बॉडीवरूनच मेजरमेंट घ्यायचंय, मग ते कोणतं का असेना. ओके, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर आणि मुंढ्याचा जो फॉर्म्युला आहे तो करायचा असतो आणि हीच पद्धत तुम्हाला योग्य असणार आहे, हीच पद्धत तुम्हाला यूज करायची आहे. आता बऱ्याचशा लेडीजचे मला कमेंट आले होते की काही ठिकाणी तुम्ही 8 इंच भाग करायला लावले, काही ठिकाणी 6 इंच भाग करायला लावले, तुम्ही 8 पण घेऊ शकताय. परंतु 8 इंच घेतल्यानंतर काय होतं ना, इथे जो भाग आहे ना इथला, काखेतला भाग हा खेचला जातो. त्या उपर जर तुम्ही 6वा भाग काढला म्हणजे 6 इंचाने जर का भाग दिला ना तर इथला जो भाग आहे हा एकदम परफेक्ट येत असतो. ओके, समजलं असेल तुम्हाला सगळ्यांना. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील, आमचे ऑनलाईन क्लासेस पण असतात. दीप्स कोचिंग नावाचा आमचा ॲप आहे, गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही सर्च करू शकताय, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तिथून तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तिथे भरपूर सारे असे कोर्सेस आहेत आमचे जे की तुम्ही जॉईन करू शकताय. अगदी बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा स्वरूपाचे आपले जे कोर्सेस आहेत ते असतात. त्याच्यासाठी तुम्हाला दीप्स कोचिंग नावाचा आपला ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. तिथे तुम्हाला ब्लाउजेस, ड्रेसेस, नऊवारी साडी तसेच फॅशन डिझायनिंगचा क्लास सर्व काही डिटेलमध्ये मिळून जाणार आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची मला कमेंट नक्की करायची आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल आत्ताच तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे चॅनलला. बाजूचं जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करून घ्यायचं आहे, कारण की जे काही येणारे आपले व्हिडिओज आहेत नव्याने त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. ठीक आहे, आणि अजून एक मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. ओके, आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला क्लासेस जॉईन करायचे असतील, ॲपमध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर स्क्रीनवरती माझा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. ठीक आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही आम्हाला मेसेज करू शकताय आणि मग तिथून तुम्हाला कोर्सेसचे सर्व काही डिटेल्स मिळून जाणार आहे. ओके, तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, युनिक काहीतरी नव्याने दुसऱ्या काही इतर गोष्टी शिकण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.